राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 झटपट ठळक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. हे चित्र राज्यात ओला दुष्काळ असल्याचे दाखवत आहे. 30 जिल्ह्यांत 17 लाख हेक्टरवरील पिकांची माती. अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका नांदेड जिल्ह्याला. जीएसटी घटणार, पनीर मसाला जोरदार, पोळीवरही तुपाची धार. केंद्राचा मोठा निर्णय, दुग्धजन्य पदार्थ झाले स्वस्त, सामान्यांच्या रोजच्या आहारात समावेश वाढेल. प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यास मदत मिळेल, पालकमंत्री सरनाईक यांनी दिले आश्वासन. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट आहे. 2 वर्षांपूर्वीच्या निकषाप्रमाणे शासनाने नुकसान भरपाई द्यावी, शेतकरी संघटनेची निवेदनातून मागणी. वेलचीत महागाईचा मसाला तोळ्यासाठी 45 रुपये मोजा. 20 वर्ष जुनी गाडी चालवता येणार, दुप्पट शुल्क लागणार. वाहनधारकांच्या खिशाला कात्री. घटस्थापना 22 सप्टेंबरला, लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबरला. नवरात्र व दिवाळीचे शुभमुहूर्त निश्चित. 2 दिवस दीपावलीची तिथी आल्याने संभ्रम. अतिवृष्टीने साफ झालेल्या पिकांचे पंचनामे सुरू. कन्नड, सिल्लोड, सोयगाव, पैठण तालुक्यात महसूल, पंचायत, कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि नेते बांधावर, शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. खरीप पीक कर्ज वाटपात 546 कोटींची तफावत. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना खाजगी बँकांचा हात आखडता. ज्वारी खरेदीसाठी आक्रोश, नोंदणी करूनही अनेक शेतकरी वंचितच. ज्वारीची केंद्रे 1.5 महिन्यांपासून बंदच. शेतकऱ्यांचा जीव टांगणीला, आंदोलनाचा इशारा. अनुसूचित जमाती आरक्षणासाठी बंजारा समाज बांधव एकवटले. बार्शी टाकळी येथे एक दिवसीय धरणे आंदोलन. तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविले निवेदन. लातूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ मदत द्या, पत्रकार परिषद घेत माजी मंत्री अमित देशमुख यांची मागणी. पीयूसी नसेल तर काढा दर 16 टक्क्यांनी वाढणार. नवीन दर निश्चितीसाठी पाच राज्यांचा आढावा. तलाठी असो की कलेक्टर, काम ऑनलाईन तपासणार. नियमांचे पालन केले नाही तर संबंधितावर होणार कारवाई. हैदराबाद गॅझेटचा जीआर तातडीने करा रद्द. कळमनुरीत ओबीसींचा एल्गार मोर्चा, घोषणाबाजीने शहर दुमदुमले. अतिवृष्टीचा 94,000 हेक्टरला फटका. पालकमंत्री, खासदारांकडून नुकसानग्रस्त पिकांची पाहणी. 19 सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यात येलो अलर्ट, दक्षतेचे आवाहन. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे.
सरकारने GST कमी केला, सिमेंट कंपन्यांनी भाव वाढवला, अंमलबजावणी होण्यापूर्वीच दरवाढ. ग्राहकांना शासनाच्या निर्णयाचा लाभ मिळण्याची आशा धूसर. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. जून जुलैतील अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 99 लाखांची मदत मंजूर. या तीन जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना 88,96,000 रुपयांचा निधी वन व महसूल विभागाने एका शासन निर्णयाद्वारे मंजूर केलेला आहे. यावर्षी जून व जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांच्या नुकसानीसाठी कोल्हापूर, सांगली व धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य शासनाने नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. दिव्यांगांचे मानधन 400 रुपयांवरून 2500 रुपये झाले, तरी लढा थांबणार नाही, बच्चू कडू. लाडकी बहीणचे पैसे बंद, पात्र असेल तर लाभ सुरू होईल. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी सुरू असल्याने लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहे. त्यामुळे महिलांचे पैसे मिळणे बंद झाले आहेत. यावर आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली. या योजनेचे निकष बदलले नाही. डेटा व्हेरिफिकेशनची प्रक्रिया सतत सुरू आहे. थांबवण्यात आलेल्या महिलांना पात्र असेल तर लाभ मिळेल. पात्र महिलांवर अन्याय होणार नाही, असे आदिती तटकरे म्हणाल्या. सोनं खरेदी करायचंय? आजचे दर बघूयात. आज सोनं घेण्यासाठी बाहेर पडत असाल तर आजचे दर एकदा बघाच. गेल्या काही दिवसांपासून सोनं 1,14,000वर गेलं होतं. ते आता 3 हजारांनी कमी होऊन 1,01,000वर आलं आहे. मुंबईत आज 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याची किंमत ही 1,11,170 रुपये इतकी आहे. तर 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याची किंमत 1,01,900 रुपये इतकी झाली आहे. तसेच तुम्हाला आज 18 कॅरेट 10 ग्रॅम सोन्यासाठी 83,380 रुपये इतकी किंमत मोजावी लागेल. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी बघूयात. बीडमधून अहिल्यानगरसाठी पहिली रेल्वे सुरू. मुंबईनंतर जरांगेंकडून चलो दिल्लीचा नारा. राज्यात ठिकठिकाणी बंजारा समाजाचे मोर्चे. मराठवाड्यात कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप. शासकीय कार्यालयांकडे 342 कोटींची पाणीपट्टी थकबाकी. संपूर्ण राज्यात मोसमी पाऊस सक्रिय. EVM मतपत्रिकेवर आता उमेदवारांचा रंगीत फोटो. लाडकी बहीण योजना बंद होणार का? राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले? लाडकी बहीण योजना बंद होणार अशी चर्चा सुरू आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली. लाडकी बहीण योजना, ज्या अंतर्गत पात्र महिला लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये मदत मिळते, ती बंद केली जाणार नाही. काही लोकांनी असा दावा केला की लाडकी बहीण योजना रद्द केली जाईल. आमच्या बहिणींनी त्यांच्यावर विश्वास ठेवू नये. महिला या पैशातून उद्योग उभारून दुसऱ्यांना नोकरी देतील.
यावर्षी वाशिम जिल्ह्यात खरीप हंगामात कमी अधिक प्रमाणात सर्वत्र पावसाचे आगमन झाले असले तरी वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टीसह वादळी वारे आणि पुराच्या पाण्यामुळे हजारो हेक्टरपेक्षा जास्त शेती क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा मोर्चा.
शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.
पंचनामे करण्याचे आदेश, दसऱ्यापर्यंत नुकसान भरपाई. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कार्यक्रमात ग्वाही. दसऱ्याच्या आत शेतकऱ्याला हेक्टरी नुकसान भरपाई मिळणार. मालामाल करणारे मिरची पीक भाव पडताच उपटायला सुरुवात. एप्रिल मे मध्ये दिला चांगला नफा. ऑगस्ट नंतर भाव कोसळल्याने तोडणीचा खर्चही निघेनासा. बाजारात मिरचीचे दर 2 ते 2,500 रुपये क्विंटलपर्यंत घसरले. 35,000 हेक्टरवरील हळद पीक धोक्यात, शेतकरी त्रस्त. सोयाबीन कापसालाही अतिवृष्टीचा फटका. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. विद्यार्थ्यांचे आधार बायोमेट्रिक अपडेट करणे बंधनकारक. संचमान्यता शिक्षण विभागाने दिले निर्देश. सर्वत्र अतिवृष्टीचा कहर. पांढऱ्या सोन्यावर शेतकऱ्यांची सरसकट पंचनाम्याची मागणी. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. निकषांत न बसणाऱ्या मंडळांतही पंचनामे करा, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या सूचना. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट आहे. 4.34 लाख लाभार्थीचे रेशन धान्य लाभ धोक्यात. वारंवार मुदतवाढ दिल्यानंतरही ई-केवायसी प्रक्रियेकडे पाठ. मोबाईल ॲपद्वारे घरबसल्या ई-केवायसीसाठी फक्त अपडेटेड आधार कार्ड आवश्यक. रब्बीतील धान विक्री नोंदणीकरिता 23 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. 27 सप्टेंबरपर्यंत होणार धान खरेदी. खरेदीचे उद्दिष्ट वाढवून मिळणार. प्रथमच रब्बीतील खरेदी सप्टेंबर अखेरपर्यंत. यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. हेक्टरी 50,000 रुपयांची मदत देण्याची मागणी. गेल्या 6 महिन्यांपासून धान्य न घेतल्याने 6,000 जणांचे रेशन बंद. शिधापत्रिका धारकांसाठी धोक्याची घंटा. वेळेवर धान्य उचल तसेच ई-केवायसी करण्याचे आवाहन.
वाशिम जिल्ह्यात 15 ऑक्टोबरपासून सीसीआयची कापूस खरेदी, कपास किसान ॲपद्वारे नोंदणी अनिवार्य.
शासनाने आश्वासन देऊनही सातबारा कोरा केलेला नाही, शरद पवार यांचा आरोप. कर्जमाफी देण्याची मागणी. कांद्याच्या भावात घसरण, शेतकरी आर्थिक संकटात. हमी भाव आणि नुकसान भरपाईची मागणी. शेतकरी हवालदिल. बियाणे वाटप, पीक प्रात्यक्षिक करा, 50% अनुदान मिळवा.
13,742 शेतकऱ्यांना मिळणार अवकाळीचे 7 कोटी, 3 महिन्यांनंतर मंजुरी. 8621 हेक्टर क्षेत्राचे झाले होते नुकसान. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्रांच्या पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचेही कृषीमंत्री भरणे यांनी सांगितले. राज्यात पावसाचे थैमान चालू असून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील तब्बल 30 जिल्ह्यांतील 195 तालुक्यांमध्ये मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे 654 महसूल मंडळांमधील खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये राज्यात 17,85,714 हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहे. यात प्रामुख्याने खरीप शेतपिकांचे नुकसान झाले असून सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांना मोठा फटका बसला आहे. बाधित जिल्हे हे नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे.
शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.